नमस्कार मित्र हो, प्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय जबरदस्त चारोळ्या बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वातंत्र्य म्हणजे केवळ उत्सव नाही, ते आहे जबाबदारी आणि अभिमान. ही माती, हा देश, हे संस्कार सांभाळणं आपली ओळख आणि शान. तिरंगा आमुचा झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. आभाळा एवढं स्वप्न होतं, त्यात शूरांचं बळ होतं, त्यांच्या त्यागाचं फळ म्हणजे आजचं हे स्वातंत्र्य असलं सोनेरी. देशासाठी रक्त सांडले, हसत हसत बलिदान दिले, या वीरांच्या त्यागामुळेच आज आम्ही मोकळे श्वास घेतले. स्वातंत्र्य म्हणजे मोलाचं सोनं, शूरांची ही देणगी अनमोल. जपा चला ही आझादी, उधळा राष्ट्रप्रेमाचं फुलं. झेंड्याची शान उंच ठेवू, हृदयात देशप्रेम जागवू, स्वातंत्र्य दिन साजरा करू, भारतीच्या गुणगाथा गाऊ. शत्रूला ठणाणा दिला, जगाला भारत ओळखला, पंधरा ऑगस्टचा तो दिवस गौरवाचा इतिहास झाला. दिवस हा अभिमानाचा, वीरांची ही कहाणी, प्रेम देशासाठी वाहू, हीच खरी स्वातंत्र्याची वाणी. शूरांनी शौर्य दाखवलं, मातृभूमीचं स्वप्न सत्य केलं, देशप्रेमाची मशाल घेऊन चला उजळूया पवित्र वतन. झेंड्याखाली नतमस्तक होऊ, वीरांचा जय जयकार करू, स्वातंत्र्य दिनाचा आनंद साजरा, भारत मातेचं गुणगान करू. तू माझी भारतभूमी, मी तुझा मावळा, मी भारत मातेचा, माझी भारत माता. जय हिंद. अभिमान आणि नशीब आहे की भारत देशात जन्म मिळाला. इंग्रजांपासून मुक्त झालो तसे आता स्वावलंबी भारत करूया. स्वातंत्र्य हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे, पण त्याचा स्वैराचार होऊ न देणं हे आपलं कर्तव्य आहे. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा. स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.